नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
आज राज्यभरामध्ये महाविकास आघाडीचे नेते नौटंकीबाजी करून आंदोलन करण्याचा प्रयत्न करतायत, पण या विषयामध्ये उबाठाचा, उद्धव ठाकरेंच्या सैनिकांचा खरा चेहरा समोर आलेला आहे, त्यांच्या मनातली भावना समोर आलेली आहे. चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरेंचे त्या ठिकाणी जवळचे पदाधिकारी, नेते यांनी वक्तव्य केलंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर महाराष्ट्रात दंगली का बरं नाही घडल्या, त्या दंगली घडल्या पाहिजेत अशा प्रकारचे अकलेचे तारे तोडण्याचं काम चंद्रकांत खैरेंनी केलेलं आहे. म्हणजे यांच्या मनातलं विष हे त्यांच्या तोंडावर आलेलं आहे. महाराष्ट्र भडकवायचा, पेटवायचा प्रयत्न हे सातत्याने ही मंडळी करताना दिसत आहेत आणि त्याचा आज समोर उदाहरण चंद्रकांत खैरेंच्या वक्तव्यातनं समोर आलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि टीमच्या माध्यमातून हेच सगळं महाराष्ट्रात पेरलं जात आहे का? त्यांच्या कार्यकर्त्यांना अशाच प्रकारच्या सूचना आहेत का की काही ना काही करून विषय भरकटवा आणि महाराष्ट्र पेटला पाहिजे, जाती जातीत तेढ निर्माण व्हायला पाहिजे आणि दंगली उसळल्या पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न उद्धव ठाकरे आणि टीमला करायचा आहे का? हा प्रश्न आज महाराष्ट्र विचारतोय. चंद्रकांत खैरे जे काही बोलले, बेशरमपणाचं वक्तव्य त्यांनी जे केलंय त्याच्यावरती उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया काय, आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया काय, त्यांचे सहयोगी पक्ष यांची प्रतिक्रिया काय, हा महत्वाचा प्रश्न आहे. आता ते विषय फिरवण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांच्या मनातलं जे आहे ते ओठावर आलेलं आहे, ते तोंडात आलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि महाविकास आघाडीचा हा जो काही बुरखा आहे, खोटं बेगडी शिवप्रेम आहे, हे त्या ठिकाणी समोर आलेलं आहे असं मला वाटतं.